भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहे आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्कॅन, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
तालुक्यातील शहा येथे जमिनीच्या वादातून तिघा संशयितांनी वृद्ध शेतकऱ्यासह त्याच्या पत्नीस व मुलास लाकडी दांडक्याने जबर मारहाण केल्यानंतर पोलिसांकडून तक्रार घेण्यास टाळाटाळ होत असल्याच्या निषेधार्थ तेवीस जुलैपासून वावी पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा दत्तात्रय कांदळकर यांनी नायब तहसीलदारांना निवेदन देत दिले होते. तसेच याबाबत त्यांनी पोलीस उपअधीक्षक, महिला सुरक्षा कार्यालय, तहसीलदार, आमदार, खासदार यांनाही निवेदन देत कारवाईची मागणी केली होती. मात्र त्याची दखल कुणीही न घेतल्याने कांदळकर यांनी तहसीलदारांना निवेदन देत वावी पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. संशयितांवर तात्काळ कारवाई करावी अशी त्यांची मागणी होती. त्यानुसार कांदळकर कुटुंबियांनी वावी पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी कांदळकर यांची प्रकृती खालावल्याने वावी पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश शिंदे यांनी काही स्थानिक ग्रामस्थांसह कांदळकर कुटुंबियांची भेट घेत संशयित आरोपी यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर कांदळकर कुटुंबियांनी आपले उपोषण आंदोलन मागे घेतले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या हस्ते ज्यूस घेऊन त्यांनी आपले उपोषण मागे घेतले आहे. याप्रसंगी गोपनीय विभागाचे सयाजी शिंदे, अंकुश दराडे, बाबा कांदळकर, सुदाम शिरसाट, कृष्णा पोटे, वकील कांदळकर, सिन्नर नगरपालिकेचे माजी नगरसेवक श्रीकांत जाधव, भीमराज गलांडे व सर्व वावी पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आ, आपले वावी पोलीस स्टेशनचे आ, साहेब शिंदे साहेब आणि बाबा कांदळकर, सुदाम शिरसाट, आमचे सिन्नरचे नगरसेवक आ, श्रीकांत भाऊ आणि कृष्ण भाऊ, सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आज उपोषण सोडत आहे. माझ्यावर अन्याय झाला, साहेबांनी शब्द दिलेला आहे का तुझ्यावर परत अन्याय होणार नाही.